संत श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन दरवर्षी माघ कृष्ण पक्ष सप्तमी तिथीला साजरा केला जातो. तर प्रगट दिनानिमित्तानं लाखो भाविक शेगावात दाखल झाले असून पहाटेपासूनच मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळत आहे. संत गजानन महाराज यांचं स्थान म्हणून शेगाव शहराची ओळख आहे. शके 1800 म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 रोजी सर्वप्रथम ते शेगाव शहरात प्रगट झाले होते आणि तेव्हापासून माघ महिन्यात वद्य सप्तमी दिवशी प्रगट दिन साजरा केला जातो. केवळ राज्यातच नव्हे तर देश विदेशात संत गजानन महाराजांचे भक्त आहेत. प्रगट दिनानिमित्त शेगाव शहरात जणू पंढरीच अवतरली आहे आणि प्रगट दिनानिमित्त देश विदेशातून भाविक इथे दाखल झाले आहेत. आपल्या कडक शिस्तीत सेवाभावासाठी आणि काटेकोर व्यवस्थेसाठी ओळख असलेल्या शेगाव संस्थानाच्या वतीनं प्रगट दिनानिमित्त विविध आयोजन करण्यात आलं आहे. तर शेगाव शहराचं वातावरण भक्तिमय झालंय. शेकडोंच्या संख्येनं विविध दिंडी पथकं शहरात दाखल झालीत. शेगाव संस्थानाच्या वतीनं दिंड्यांना भजनी साहित्य आणि धार्मिक ग्रंथाचं वितरण करण्यात आलं. तर शेगाव शहरात 1 लाखाच्या वर भाविक उपस्थित असून दर्शनासाठी उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे.
खरं तर सांगायचं झालं तर बाकी ठिकाणी आम्ही बरेचसे देवस्थान फिरलो आहे, पण इथं आल्यानंतर जी मनाला प्रसन्नता मिळते ते कुठंच नाही आहे. मी तर म्हणतो अख्ख्या जगात आम्ही कुठेही गेलो तरी इथं आल्यानंतर जे आम्हाला जी प्रसन्नता मिळते ते कुठंच मिळू शकत नाही. आणि इथली स्वच्छता सगळ्यात जास्त, आम्ही जर कुठल्या गोष्टीला जर इथं सराहना करतो स्वच्छता, कारण संस्थांची जी स्वच्छता आहे ती जगात कुठेच पाहायला मिळत नाही.
गजानन महाराजच्या चरणी जी श्रद्धा आहे ती लीन करण्यासाठी या ठिकाणी सर्व जे भाविक भक्त आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित होतात आणि आमची सुद्धा भावना आहे की गजानन महाराजाच्या चरणी लीन झाल्यावर आपल्या सर्व मनोरथ पूर्ण होतात आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पायीवारीसाठी आलेलो आहोत.